पेज नावाचं वेगळं केलं.
तुमच्या आजूबाजूला जे काही चाललंय तुम्ही तेच अगर सहन करत बसलात, रोज अगर घुटमरत बसलात, तर एक दिवस तुमच्या घरात घुसून तुमच्या देवी देवतांचं मंदिर बाहेर काढून फेकून देऊन तुमच्या घराचा ताबा घेण्याची तयारी या सगळ्या जिहाद्यांची झालेली आहे.
तुमचं अकाउंट प्रायव्हेट आहे काय?
हे जे काय हिरवे साप वळवळायला लागले, त्या हिरव्या सापांना कळलं पाहिजे की माझा हा भारत देश हा एक हिंदू राष्ट्र आहे. इथे 90% लोक हे हिंदू राहतात, म्हणून कुठल्याही हिंदू समाजाच्या माझ्या कुठल्याही व्यक्तीवर अगर या हिरव्या सापाने वाकड्या नजरेने पाहिलं तर ते डोळे आम्ही ठिकाणावर ठेवणार नाही. हा इशारा देण्यासाठी हा कार्यक्रम या निमित्ताने घेतलेला आहे. मला इकडच्या पोलीस बांधवांनी माझ्या काही सहकार्यांनी सांगितलं की त्या MIMचा कोणतरी कार्टा तुमच्या इथे आलेला आहे. आता ज्याच्या नावामध्ये जलील असेल त्याला अजून जलील करून काही फायदा नाही. त्याच्या आई बापाने त्याचं नावच जलील ठेवलेलं आहे, त्याची काय अजून मारू मी. पण तो ज्या उद्दिष्टाने इथे आलाय बांधवांनो, हे लक्षात ठेवा. हिंदू समाजाची लोकसंख्या कमी करायची, हिंदू समाजाला इथून पलायन करायचं आणि इथे इस्लाम राष्ट्र तयार करण्याचं काम हे कार्टे येऊन या पक्षाच्या नावाने करतायत. तुम्ही सांगा, तुमच्या अकोल्यामध्ये ज्या काही घटना माझ्या समोर आज नजरेसमोर आहे, त्या घटना ऐकल्यानंतर मला रात्रीची झोप माझी उडाली. मला आश्चर्य वाटतं, ह्या घटना तुमच्या अकोल्यामध्ये होतात आणि आपण हिंदू समाज म्हणून आपण याबद्दल काहीच करत नाही.
नाही येत आहे पेज.
चुकून अगर ह्यांच्या धर्माबद्दल, ह्यांच्या उपरवाल्याबद्दल, ह्यांच्या कुठल्याही धार्मिक स्थळाबद्दल तुम्ही सगळ्या जणांनी वाकड्या नजरेने पाहिलं असतं, तुम्हाला या लोकांनी जिवंत ठेवलं नसतं. एवढी ताकद हे लोक आपल्या विरुद्ध उभं करतायत. तुम्ही सांगा मला, इथे त्या होमिओपॅथिक कॉलेजमध्ये काय झालं? अफजल खानाचा वध दाखवण्याचा एक नाटक आपल्या विद्यार्थ्यांनी रचलं.
अफजल खानाचा वध आमच्या राजांनी कसा केला ह्या प्रत्येक पिढीला अभिमानाची गोष्ट आहे. त्या अफजलचा कोथळा काढून हिंदवी स्वराज्याला अजून भक्कम करण्याचं काम आमच्या छत्रपती शिवरायांनी केला आणि त्याबद्दल आमच्या प्रत्येकाला सार्थ अभिमान आहे. आणि हा त्या नाटकामध्ये तो वध करण्याचा सीन आमच्या मुलांनी दाखवला, म्हणून काही तिकडचे हिरवे जिहादी लोक वळवळले. प्रशासनाला जाऊन सांगितलं हे काढून टाका आणि त्याला माफी मागायला सांगा. मला आश्चर्य वाटतो, आपण शिवरायांचे स्वतःला मावळे म्हणतो ना, अहो ज्या मातीमध्ये, ज्या महाराष्ट्रामधून हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, जिथे मुघलांचा, त्या औरंग्याचा आणि अन्य ह्या मुघल बादशांचा जिथे पाहू शकत नाही अशी ताकद आम्ही हिंदूंच्या मागे उभी केलेली आहे, अशी ताकद उभी केलेली आहे. काय आश्चर्य वाटतो, तुम्ही विचार करा. महाराजांचा पुतळा बसवण्याचा विरोध करायचा अकोला महापालिकेमध्ये काही दिवसापूर्वी बारशी टाकलीत कुठेतरी आहे, महापालिकेला बारशी टाकली, मला महाराजांचा पुतळा बसवायचा नाही. कोण सांगतं? हे 10 जिहादी, कुठले तरी नगरसेवक, कुठल्या मुसलमान नगरसेवक जिहादी विचाराचे सांगतात महाराजांचा पुतळा बसायचा ना बसवायचा ना. अशा लोकांना आपण निवडून देतो जे या शिवरायांचा पुतळा बसवायचा नाही अशी जाऊन तिथे मागणी करतात. आणि ही मागणी केल्यानंतर तुमच्या ह्या अकोल्यामध्ये ते मोकळ्या पद्धतीने फिरू शकतात, एवढं मोकळी आहे का हो? चुकून करा त्यांच्या धर्माच्या विरुद्ध काहीतरी वाक्य बोलून दाखवा, बघा तुमच्या लोकांची काय अवस्था होते. अहो आपल्या मंदिराच्या समोर इथे कुठेतरी राम मंदिर आहे, सुभाष चौक आहे ना राम मंदिर तिकडे. काय केलंय त्या राम मंदिरच्या बाजूला? मटनचं दुकान आणि बीफचं दुकान उघडलेलं आहे. चालेल का दर्ग्याच्या समोर आम्ही जाऊन धिंगाणा घातला चालेल का? पोलीस प्रशासनाला सांगेल किंवा संबंधित प्रशासनाला सांगेल, वेळेत तिकडची ती दुकानं निघाली पाहिजे, नाहीतर उद्या त्यांच्या धर्मस्थळांच्या बाजूला जाऊन आम्ही काही कार्यक्रम केला मग ती आमची चूक होणार नाही. हे सुरुवात अगर ते करत असतील तर त्याचे शेवट करायसाठी हिंदू समाज समर्थ आहे असा संदेश त्यांच्यामध्ये तुम्ही लोकांनी दिला पाहिजे. तुम्ही जोपर्यंत पेटत नाही, स्वतःच्या पायावर उभं राहत नाही, का लागतो तुम्हाला Nitesh Rane आणि हे महाराज येऊन तुमच्यामध्ये जागरूकता आणण्यासाठी का लागतंय? तुम्ही तुमच्या समाजासाठी उभं राहिलात. अहो का मानतो आपण या राजाला? तुम्ही विचार करा. छत्रपती शिवरायांचं नाव घेतल्यानंतर अंगामध्ये 10 हत्तीचं बळ येतं. हा लहान मुलगा बोलून गेला की नाही? अहो शिवरायांच्या या भूमीमध्ये ज्या शिवरायांनी त्या औरंग्याला मोजलं नाही, ज्या अफजल खानाचा कोतळा काढला, त्या शिवरायांच्या भूमीमध्ये स्वराज्यामध्ये तुम्ही या मुघलांच्या वंशाच्या ग्रीन हिरवा सापांचं का सहन करतात हे मला आज पण कळलं नाही हो. म्हणून ह्या निमित्ताने तुम्हाला सांग, काय या लोकांना जोर दाखवायचा ना, काय सभा घ्यायचे, भाषण करायचे, त्या ओवैसीची काय काठी येऊन इथे वळवळ करायचंय, काय करायचं तर करा. तो ओवैसी सभागृहामध्ये साला बोलतो की बाबरी मस्जिद जिंदाबाद, त्याला सांगतो की इथे मध्ये येऊन बाबरी मस्जिद जिंदाबाद बोलून दाखव ना, तुझ्या तंगड्याकडून तुला परत हैदराबादला पाठवलं ना, नावाचा Nitesh Rane नाही, नावाचा Nitesh Rane नाही. काय सांगतो सभागृहामध्ये? एवढं पोलीस फाटा येऊन काय सांगतो? वरायच्यामुळे आणि बघू तुझ्या किती दाढी उडते मग त्याच्यानंतर.
अशी हिंमत हिंदू समाज म्हणून आपल्यामध्ये असली पाहिजे बांधवांनो. हे सरकार आणि आम्ही सगळेजण तुमच्या बरोबर आहोत. एकदा तुम्ही आजमावून बघा काय ताकद तुमच्या मागे उभी करायची असेल. जाऊन मालेगावला बघा, जाऊन सोलापूरला बघा, जाऊन नगरला बघा, तिकडचा हिंदू समाज आज उभा राहायला लागलेला आहे, पायावर ताकदीने उभा राहिलेला आहे. आता सहन करत नाही. जिथे जिथे अन्याय होतो तिथे तिथे आवाज उचलण्याचं काम तिकडच्या हिंदू समाज आपल्या ताकदीने करतोय. आणि हीच अपेक्षा आपल्या सगळ्यांकडून आहे बांधवा. तुम्ही आज जे मी तुम्हाला शिवजयंतीच्या निमित्ताने आलोय ते तुम्हाला हा संदेश देण्यासाठी आलो. परत तुमच्या या बाळापूरमध्ये, अकोलामध्ये या हिरव्या जिहादांनी काही वळवळ केली तर पुढच्या वेळी न सांगता तुमच्या इकडे येईल आणि त्या लोकांना माझ्या बरोबर घेऊन जा. समृद्धी हायवेवर आजूबाजूला खूप काळोख आहे, टाकून देईन तिकडे, मग कळेल तेव्हा. म्हणून परत परत आमच्या हिंदू समाजाकडे वाकड्या नजरेने पाहिलं तर शिवरायांची शपथ घेऊन सांगतो, कोणालाही दोन पायावर परत घरी जायला देणार नाही. ही शपथ मी शिवरायांच्या समोर तुमच्यासाठी घेतो. तुम्ही फक्त हिंदू समाज म्हणून अकोल्यामध्ये उभा राहण्याची तयारी दाखवा, समाज म्हणून स्वतःच्या पायावर उभा राहा. पुढची ताकद देण्याचं काम आम्ही सगळेजण तुमच्या बाजूने उभी करू, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो. यापुढे महाराजांना आमच्या बोलायचं म्हणून जास्त वेळ घेत नाही. तुम्हाला जो संदेश दिलाय, माझी अपेक्षा आहे हिंदू समाज म्हणून तुम्ही माझ्या प्रत्येक शब्दाला, एका राजकीय भाषण नाही आहे, मी काय राजकीय पक्षाचा कार्यकर्ता म्हणून आलेलो नाही आहे. माझा धर्म आणि माझ्या समाजाच्या विरोधात अगर कोण षडयंत्र रचत असेल, वाकड्या नजरेने पाहत असेल, तर माझ्या समाजाला ताकद देण्याचं काम हे मी माझं कर्तव्य स्वीकारून आज तुमच्या इथे आलेलो आहे. तुम्ही फक्त एक आवाज उचला, फक्त ताकदीने उभे राहा, पुढचं तुम्हाला सुखरूप घरी शांत पद्धतीने झोपून देण्याचं काम आम्ही आमच्या सगळ्या पद्धतीने करू, एवढा विश्वास तुम्हाला मी आजच्या निमित्ताने देतो. परत एकदा आयोजकांचा आभार मानतो की तुम्ही जो सत्कार केला, स्वागत केला, त्यासाठी मनापासून तुमचे आभार मानतो. पवाड्या म्हणणाऱ्या सगळ्या माझ्या भगिनींना आणि सगळ्या त्या पूर्ण लोकांना मनापासून तुम्हाला शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि एकदा जोरात होऊन दे, त्या जलीलाची घुंगण्याखाली हवा निघून गेली पाहिजे. एकदा जोरात होऊन दे, जय श्रीराम. मागून पण होऊन दे, जय श्रीराम. धन्यवाद.
वक्फ बोर्डचा जर तुम्ही जो विषय काढला तो त्या लँड जिहादमध्ये देतात. लँड जिहादचं दुसरं नाव आहे हे वक्फ बोर्ड. अहो, वक्फ बोर्ड नावाचा कायदा हा कुठल्याही इस्लाम राष्ट्रामध्ये पण नाहीये. तुम्ही विचार करा, जाऊन विचारा. तो जेव्हा वक्फ बोर्डचा अधिकारी तुमच्या घराच्या बाहेर येईल त्याला विचारा, त्या भाडखावला, अरे तुझ्या कायद्याबद्दल जे बोलतोयस ना, तो कायदा तुझ्या पाकिस्तानमध्ये तरी आहे का? जे जे इस्लाम राष्ट्र आहे तिथे तरी आहे का? मग त्या इस्लाम राष्ट्रामध्ये तो कायदा नाहीये, मग आम्ही इथे का तो सहन करायचा? जो कायदा हिंदूंवर अन्याय करण्यासाठी बनवला असेल, जो कायदा हिंदूंची लोकसंख्या कमी करण्यासाठी बनवला असेल, त्या कायद्याला मानण्याची काही गरज नाही बांधवांनो. सोलापूरमध्ये हे लोकांनी अशीच वक्फ बोर्डच्या नावाने मस्ती केली. आम्ही तिथे जाऊन भेट दिली. त्याच्यानंतर आमच्या हिंदू बांधवांचं पाण्याचे कनेक्शन कापून टाकले या काट्याने. आम्ही अशी ताकद आमची दाखवली ना, 48 तासामध्ये परत स्वतः येऊन नळ लावण्याचं काम त्या लोकांनी परत करून गेलेलं आहे 48 तासामध्ये. म्हणून हे वक्फ बोर्ड नावाचं नाटक तुम्हाला मी विश्वास देतो, या देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांचा सारखा एक हिंदुत्ववादी विचाराचा नेता या देशाचं नेतृत्व करतोय, आमच्या हिंदू राष्ट्राचं नेतृत्व करतोय. येणाऱ्या दिवसामध्ये जसा 370 कायदा हटवून टाकला तसा एक दिवस तुम्हाला गोड बातमी भेटेल की हा वक्फ बोर्डचा कायदा रद्द झालेला आहे आणि सगळीची सगळी आपली हक्काची जमीन, सगळीची सगळी हक्काची जमीन तुम्हाला परत भेटलेली आहे. कुठेही या वक्फच्या अधिकाऱ्याने तुम्हाला कुठेही त्रास दिला तर आम्हाला फक्त एक संपर्क करा. त्या अधिकाऱ्याचा काय कार्यक्रम करायचा आहे ना हे तुम्ही माझ्यावर सोडून द्या, मी बघून घेईन त्याला. कारण तो कायदा मुळामध्ये हिंदू विरोधी असेल, त्या कायद्याला मानण्याची आपल्याला काही गरज नाही. हे पाहिजे तिकडे वक्फ बोर्डचा अगर बोर्ड लावून आपल्या हक्काची जमीन, आपल्या हक्काचं घर घेऊन जात असतील, त्या कायद्याला, ज्या कायद्याला काय मान्यताच नाही, आमचं केंद्र सरकार ते कायदा रद्द करण्याच्या मार्गावर असं मी ऐकलंय. म्हणून तुम्ही फक्त जिथे जिथे अन्याय होत असेल त्या अन्यायाच्या वेळी फक्त आम्हाला संपर्क करा. तुम्हाला तुमच्या जमिनी आणि घर परत देण्याची जबाबदारी हे आमच्यासारख्या हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांची असेल, एवढा विश्वास तुम्हाला आजच्या निमित्ताने देतो आणि परत एकदा इथेच थांबतो. जय श्रीराम. बोला बोला जय श्रीराम. धन्यवाद.